नमस्कार. मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवर ठाम आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, अन्यथा महायुतीचे 130 आमदार पाडण्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. त्यांना प्रतिआव्हान म्हणून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील रोहित पवार आणि राजेश टोपे यांच्यासह 50 मराठा आमदार आम्ही पाडू असं प्रतिआव्हान दिलंय. दरम्यान आता निवडणूक तोंडावर आले असल्यामुळे निवडणूक व्यवस्थापन कंपनीकडून सर्वेक्षण सुरू आहे. त्यातच एका निवडणूक एजन्सीनं मराठा बांधवाला कॉल केला. त्यात संभाषणात नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करू इच्छिता?
हा हा. मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील यांना मतदान करू इच्छिता?
मनोज जरांगे पाटील सांगतील त्या माणसाला आम्ही मतदान करणार.
अच्छा, आणि विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
हा. ते पण मनोज जरांगे पाटील म्हणतील.
आणि तुमच्या बसमत विधानसभा मतदारसंघात तुमचा पुढील आमदार म्हणून तुम्ही कोणाला मतदान कराल बसमतमध्ये आमदार म्हणून?
ते पण सांगितलं ना मॅडम, मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील तोच.
अच्छा, मनोज अच्छा.
हो, त्या प्रचाराकडे मी लक्षच देत नाही. मी सध्या फक्त माझं लक्ष आहे जरांगे पाटील काय बोलतात याच्याकडं.
अच्छा, तर मग प्रचार कोणाचा चालू आहे? जरांगे पाटीलचा चालू आहे का?
हा, जरांगे पाटलाचाच प्रचार चालू आहे.